संत सोपानकाका फाउंडेशन सासवड पुणे पुरस्कृत सुंदर माझी शाळा दोन हजार चोवीस ते पंचवीसमध्ये उपक्रमाअंतर्गत कडेगाव तालुक्यात श्री शिवाजी हायस्कूल चिंचणी या शाळेने उत्कृष्ट कामगिरी करत तालुक्यात द्वितीय क्रमांक पटकावून उल्लेखनीय यश प्राप्त केले. बुधवार दिनांक दहा डिसेंबर रोजी सांगली जिल्हा माध्यमिक शिक्षण विभाग तथा माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळा मुख्याध्यापक संघ सांगली यांच्या संयुक्त विद्यमाने सुंदर माझी शाळा पुरस्कार मान्यवरांकडून स्वीकारताना श्री शिवाजी हायस्कूलचे मुख्याध्यापक अरुण सावंत यांना हा मानाचा सन्मान प्रदान करण्यात आलाय. यावेळी रयत शिक्षण संस्था पश्चिम विभागाचे प्रमुख अशोक शिंदे, मुख्याध्यापक महासंघाचे अध्यक्ष संजय कुमार झामरे, शिक्षक नेते राजेंद्र नागरगोजे, मुख्याध्यापक संघ जिल्हा सचिव संतोष नाईक तसेच सांगली जिल्ह्यातील सर्व मुख्याध्यापक उपस्थित होते. यावेळी शैक्षणिक, सांस्कृतिक, स्वच्छता आणि सर्वांगीण कार्यात शाळेने केलेल्या सातत्यपूर्ण आणि प्रामाणिक प्रयत्नांना मिळालेला हा सन्मान शाळेच्या विकासातील मोलाचा टप्पा मानला जातोय. यामध्ये यशस्वी विद्यार्थी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांचं अभिनंदन गांधी एज्युकेशन सोसायटी कुंडल संस्थेचे अध्यक्ष आमदार अरुण अण्णा लाड, सचिव प्रकाश भाऊ लाड, समन्वय समितीचे सचिव किरण तात्या लाड, क्रांती कारखान्याचे चेअरमन शरद भाऊ लाड आणि संस्था प्रतिनिधी, संचालक, पदाधिकारी, शिक्षक यांनी कौतुक करून अभिनंदन केले. या घवघवीत यशाबद्दल त्यांचे सोनहिरा परिसरातून विद्यालयातील शिक्षक यांच्या कार्याचं सर्वत्र कौतुक होत आहे. Special report, power Marathi news.
पुन्हा भेटूया अशाच आणखी एका खास बातमीसोबत. आपला जिल्हा, आपली power, power Marathi news. एकच नजर, चौफेर खबर. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.